सेनगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिपक मस्के यांनी तालुक्यातील विविध गणेश मंडळांना भेट देऊन मार्गदर्शन केले. आज रोजी वरुड चक्रपाण येथे पोलीस निरीक्षक दिपक मस्के यांच्या हस्ते चिंतामणी गणरायांची आरती करण्यात आली. यावेळी मंडळाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच पोलीस जमादार पवन चाटशे व इतर पोलीस कर्मचाऱ्यांही सत्कार करण्यात आला. गणेश मंडळांना मार्गदर्शन करताना पोलीस निरीक्षक मस्के यांनी सांगितले, उत्सव साजरा करताना शेजारील नागरिकांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी. तालुका शांतता समिती व जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या सूचनांचे पालन करावे. कोणत्याही प्रकारचे अवैध कृत्य, जुगार किंवा जुगारी खेळ खेळू नये. उत्सव काळात अवैध दारू विक्री अथवा वापर आढळल्यास त्वरित सेनगाव पोलीस स्टेशनला कळवावे. कोणत्याही धर्माच्या भावना दुखावतील अशा घोषणा, गाणी किंवा पोस्ट प्रसारित करू नये. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ध्वनिक्षेपांचा आवाज निर्धारित डेसिबल मर्यादित ठेवावा. यावेळी पोलीस निरीक्षक दिपक मस्के यांनी सर्व नागरिकांना आवाहन करून गणेशोत्सव हा आनंद व भक्तिबंधू भावाने साजरा करावा असे म्हणाले.